आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. याला पैसे लागत नाहीत, अजिबात पैसे लागत नाहीत. तुम्ही सबस्क्राईब केलं तर, तुम्ही लाईक केलं तर मला चांगलं वाटेल. लाईक केलं तर मला मोटिवेशन मिळेल की माझे व्हिडिओ चांगले होत आहेत, तुम्हाला आवडत आहेत. आणि नक्की कमेंट करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा, म्हणजे आपल्याला कळेल की व्हिडिओ चांगले होत आहेत, नाही होत आहेत. खूप महत्त्वाचा विषय आहे हा. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कारण हीच योजना सध्या ट्रेंडिंगला आहे खूप आणि सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सुद्धा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला एक नवीन अपडेट पण आहे सर्व महिलांसाठी, ज्या नवीन फॉर्म भरत आहेत त्यांच्यासाठी. आणि दुसरं म्हणजे विनंती करणार आहोत आपण आपल्या माध्यमातून तुमच्या वतीनं, म्हणजे तुम्ही सर्व महिलांच्या वतीनं, मुख्यमंत्र्यांच्या बहिणींच्या वतीने आपण सरकारला विनंती पण करणार आहोत. आणि त्याच नंतर काही महिलांचे मला जे प्रश्न आलेले आहेत त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर जे सरकारचे अपडेट आहे त्याच्यावर पण मी बोलणार आहे नवीन फॉर्म भरणाऱ्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी माहिती असणार आहे, तुमच्याच प्रश्नावर उत्तर देत आहे मी. आणि एक अपडेट आहे गव्हर्नमेंटची, सरकारची आपल्या, त्याच्यावर माहिती देणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण, मला जे फोन आले की नारी शक्ती ॲप बंद आहे, मग आम्हाला फॉर्म भरायला जमत नाही, आम्ही कसं करायचं, वेबसाईटला पण प्रॉब्लेम आहे, मग आता आम्ही कसं करायचं, आम्हाला जमत नाही वेबसाईटवर फॉर्म भरायला. तर सगळ्यात अगोदर आपण सरकारला विनंती करूया की नारी शक्ती दूत ॲप जो आहे तो त्यांनी तुम्हाला चालू करून द्यावा आणि तुम्हाला एका सोप्या पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरता येतील. तर सरकारला सर्व महिला भगिनींच्या वतीने विनंती आहे, माझ्याकडून सुद्धा विनंती आहे की या आपल्या विनंतीची सरकारने दखल घ्यावी आणि नारी शक्ती दूत ॲप हा ओपन करून द्यावा महिलांना नवीन फॉर्म भरण्यासाठी. मला खूप महिलांचे मेसेज आलेले आहेत आणि कॉल सुद्धा आलेले आहेत की ताई ह्या ॲपवर आम्हाला सोपं पडत होतं फॉर्म भरायला, आम्हाला वेबसाईटवर फॉर्म भरायला जमत नाही. मला काल 2-3 महिलांचे असेही फोन आले की ताई खेड्यातल्या महिलांना कुठं जमणार आहे वेबसाईटवर फॉर्म भरायला, नारी शक्ती दूत ॲप चांगला होता, आम्ही तिथं फॉर्म व्यवस्थित भरत होतो. तर त्या खेड्यातल्या महिलांसाठी सुद्धा आपण आपल्या सरकारला विनंती करत आहोत की लवकरात लवकर नारी शक्ती दूतचा जो काही त्या ॲपचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करून लवकरात लवकर आमच्या सर्व महिला भगिनींना तो ॲप चालू करून द्यावा नवीन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा, आणि एडिटचं ऑप्शन सुद्धा द्यावा ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्यांच्या सोडवण्यासाठी. तर ही पहिली विनंती झाली. तसंच वेबसाईटला सुद्धा खूप प्रॉब्लेम येतोय, सारखं एरर येतोय, महिलांना खूप त्रास होतोय ह्या योजनेचे फॉर्म भरायला. तर ही सुद्धा एक विनंती आपण सरकारला आपल्या माध्यमातून सर्वांच्या वतीने करत आहोत की या वेबसाईटचा पण जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून ती पण सुरळीतपणे चालू करून द्यावी महिलांना नवीन, ज्यांनाही वेबसाईटवर फॉर्म भरता येते त्यांच्यासाठी. तर सरकारला ही एक आपली विनंती असणार आहे की लवकरात लवकर फॉर्म भरण्याचे जे काही उपाययोजना आहेत नवीन त्या लवकरात लवकर कराव्या आणि महिलांना उपलब्ध करून द्याव्या. तर ही विनंती झाली. त्याचबरोबर मला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आलेला आहे महिलांचा तो असा आहे की ताई आमचे फॉर्म स्थानिक लेवलला भरून घेतले पण अजूनही आमचे फॉर्म भरलेले नाहीत, आम्हाला कुठलेही अपडेट आलेले नाहीयेत, आता आम्ही काय करायचं, आम्हाला OTP पण आलेला नाही. मी बऱ्याच महिलांना असं सुचवलं होतं की तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत त्या ठिकाणी जावा, तिथे जाऊन त्यांना विचारा की तुमचा फॉर्म त्यांनी ऑनलाईन भरला का. तर महिलांनी स्थानिक लेवलला जाऊन पण विचारलं, ज्या ठिकाणी त्यांचा फॉर्म भरून घेण्यात आला होता त्या ठिकाणी पण जाऊन महिलांनी विचारलेला आहे. तर त्यांना असे उत्तरं दिलेले आहेत की आता वेबसाईट बंद आहे, आता ॲप बंद आहे, आता फॉर्म नाही भरू शकत, मग मी नंतर भरतो, किंवा असं सांगतायत की आम्ही महानगरपालिकेला दिलेत, मग ती महानगरपालिका भरेल तुमचे फॉर्म. तर ह्याच्यामुळं खूप महिला टेन्शनमध्ये आहेत. तर सरकारने आपल्या एक प्रॉब्लेम जो आहे महिलांचा, जे की बाबा ऑफलाईन फॉर्म भरून दिलेले आहेत स्थानिक लेवलला, पण त्यांचे फॉर्म अजून ऑनलाईन झाले नाही, त्यामुळे महिला खूप टेन्शनमध्ये आहेत. तर सरकारने या गोष्टीकडे पण थोडं लक्ष द्यावं आणि प्लीज लवकरात लवकर जे काही उपाययोजना असेल, ज्यांनीही फॉर्म भरले असतील त्यांना लवकरात लवकर ऑनलाईन सबमिट करायला सांगावं हे फॉर्म, त्याच्यामुळे महिलांना थोडासा दिलासा मिळेल आपल्या. तर ही एक विनंती आपण सर्व महिलांकडून करत आहोत. ह्या योजनेवर माझं तळागाळातल्या महिलांसाठी महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, तर त्याच्यासाठी आपण ही विनंती करत आहोत सरकारला, कारण मला खूप महिलांचे कॉल आणि मेसेज येत आहेत. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचा जो तो असा आहे की जी सरकारची नवीन अपडेट आलेली आहे त्या संदर्भात मी तुम्हाला सांगते. अपडेट अशी आलेली आहे की आता 14 तारखेपर्यंत ज्या महिला सुद्धा नवीन फॉर्म भरणार आहेत, तर ज्या पण महिला या योजनेसाठी पात्र ठरतील तर त्यांच्या अकाउंटला याच महिन्यात 17 तारखेला 3000 रुपये जमा होणार आहेत. परत एकदा सांगते, या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यात जरी तुम्ही 14 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरला तरी सुद्धा जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे असा जर मेसेज आला तर तुमच्या अकाउंटला 3000 रुपये या 17 तारखेला जमा होणार आहेत. त्यामुळं महिलांनो फॉर्म भरा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं तसं तुम्ही फॉर्म भरा. आपल्याकडे जेवढेही उपाय आहेत फॉर्म भरायचे ऑनलाईन तसं तुम्ही फॉर्म भरा आणि रिलॅक्स राहा, काही प्रॉब्लेम नाही, तुमचे फॉर्म स्वीकारले जातील. 14च्या नंतर पण जाणार आहेत, काळजी करू नका, घाबरू नका. एक अपडेट होती ती सांगितली आपण. तुम्ही 14च्या नंतर जरी फॉर्म भरला तरी तुमच्या अकाउंटला 2 महिन्याचे पैसे हे येणारच आहेत, काळजी करू नका. म्हणजे पुढे 31 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत ना, तर जुलै आणि ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, ज्या महिला या योजनेच्या पात्र होणार आहेत. पण जी अपडेट होती ती 14 ऑगस्टची ती वेगळी होती आणि ही जी होती 31 ऑगस्टची ती वेगळी होती. म्हणजे तुम्ही जर 15 पासून पुढे फॉर्म भरले तर तुम्हाला थोडं वाट बघावं लागेल तुमचे फॉर्म अप्रूव्ह होण्यासाठी. समजलं ना? याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, काही कन्फ्युजन क्रिएट करून घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण पहिल्या दिवसापासून देतोय आणि इथून पुढे सुद्धा आपण तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरं देणार आहोत. त्यामुळे काळजी करू नका. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचेल आणि सर्व महिलांना आपल्या माध्यमातून, ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल, त्यांचे जे काय प्रॉब्लेम असतील. तर परत भेटूया असंच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, याच योजनेचा व्हिडिओ घेऊन भेटूया आपण परत, कारण महिलांचे प्रश्न आता ह्या व्हिडिओवर पण मला येणार आहेत, त्यामुळं आपण परत हाच व्हिडिओ बनवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.